नमस्कार, आपण आहोत पूर्व मतदारसंघ, अकोल्यातील पूर्व विभागातील मतदारसंघ, जो रणधीरभाऊ सावरकर विद्यमान आमदार आहे या मतदारसंघाचे. त्या मतदारसंघातील एक छोटंसं गाव आहे दिनोडा म्हणून, त्या ठिकाणी आपण आलेलो आहेत. सतत गेली 4 महिन्यापासून, 4 ते 5 महिन्यापासून आपल्या मागे जे पूल आहे, छोटासा पूल आहे, त्याचं काम 4 महिन्यापासून सुरू आहे. कोणत्याही प्रकारचं या कामाचा जो गती आहे, काम करण्याची जी पद्धत आहे, खूप धीम्या गतीनं, कमी गतीनं हे काम सुरू आहे. खूप स्लो पद्धतीने काम सुरू आहे. त्यामुळे दिनोळा आणि मरोळा या दोन गावाच्या मधातला हा पूल आहे. छत्रपती विद्यालय म्हणून या ठिकाणी महाविद्यालय आहे, 8, 9, 10. तर मरोळा गावातील अनेक मोठ्या संख्येने विद्यार्थी या छत्रपती विद्यालयामध्ये या या रस्त्याने, या पुलावरून जाण्याने करत असतात. परंतु 4-5 महिन्यापासून या पुलाचं काम बिलकुल कोणत्याही प्रकारचं दखल न घेतल्यामुळे झालेलं नाही. आज इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. आज 17 तारीख, दिनांक 17 जुलैला आपण या ठिकाणी आलेलो आहेत. तर इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे की या जी नदी आहे, या नदीचं पाण्यातून प्रवास करणं शक्य नाही किंवा जाण्याने होणं शक्य नाही. इथले जे शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्गांची शेती या सर्व पुलाच्या त्या साईडला, मरोळा साईडला शेती आहे. त्यांना खत नेण्या आणण्यासाठी जमिनीची जी मशागत करावी लागते, अजून काही अनेक मजूर वर्ग हे यांना जाण्यासाठी अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. इव्हन या एकमेव पुलामुळे मजुरांना शेतात जाण्यासुद्धा शक्य होत नाही आहे. संपर्क तुटलेला आहे, शेतात जाऊ शकत नाही आहे. पाणी सुकल्याशिवाय, पाणी बंद झाल्याशिवाय, पाऊस हा बंद झाल्याशिवाय या शिकस्त झालेल्या पुलाच्या बाजूला एक पर्यायी मार्ग किंवा एक पाऊल वाट काढून त्यांना या इतक्या सगळ्या या सगळ्या संकटांना सामोरे जाऊन शेतात जावं लागेल. शक्यता कमी आहे की जाऊ शकणार नाहीत, पण मजूर वर्ग किंवा शेतकरी वर्गांना हा पर्याय काढावाच लागतो, जीवघेणा प्रवास करावा लागतो. हा आपला इतिहास आहे. तरी दिनोळ्या गावातील एक शेतकरी आहेत, सन्माननीय शेतकरी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या भावना घेऊयात. आपलं नाव दादा?
दिलीप मुरकुटे, राहणार दिनोळा. मी शेतकरी.
दादा, हा पूल 4 ते 5 महिन्यापासून सुरू आहे, बांधकाम सुरू आहे. आज तुमची जी शेती आहे हां, तुमची शेती मरोडा साईडला आहे?
मरोळा साईड आहे, तिकडे साईडला आहे. आम्हाला फार त्याची हे होऊन राहिली, म्हणजे जाण्या येण्याची खूप तकलीफ होऊन राहिली. खत बैलजोडी कसं न्यावे, ट्रॅक्टर कसं न्यावे, मजूर कसा न्यावे, फार तकलीफ होऊन राहिली. आम्हाला 5 किलोमीटर तिकडून जावं लागते वरजोडीकडून. हो, एवढा फेरा आहे तिथे, तेही फसत फसत जावं लागते. हो, जे 10 मिनटाचं काम आहे ते आम्हाला 1 तास लागते जायला शेतमजुराला. हा, विद्यार्थ्याला फार मरोळा विद्यार्थ्याला फार हे येण्याची येऊन राहिली, तकलीफ होऊन राहिली. पर्याय मार्ग कोणताच कळायला नाही इथं. 4 महिन्यापासून काम सुरू आहे, काहीच नाही, थोडं धीमे गतीनं सुरू आहे. याच्याकडे कोणी काही लक्ष देऊन नाही राहिलं, कोणी काही म्हणून नाही राहिलं. त्याच्यामुळे फार तकलीफ आहे आम्हाला. शेतकऱ्याला तर खूपच तकलीफ आहे. आमची शेती तिकडूनच आहे का हो? विचारा, हा, सर्व शेती तिकडे आहे. आणि मजुराही आम्हाला मजूर न्यायचं असलं की लांबून न्यावं लागते 4 किलोमीटर. हा हा.
हे होते या गावातील सदन शेतकरी मुरकुटे. या पुलाच्या बाजूलाच यांचं शेत आहे, म्हणजे 200 मीटरपर्यंत त्यांचं शेत आहे गावाच्या बाजूलाच. परंतु यांना 5 ते 4, 4 ते 5 किलोमीटर अंतराहून फेऱ्याने यांना जावं लागत आहे फक्त या पुलामुळे. इतका मानसिक त्रास यांना सहन करावा लागत आहे. परंतु विद्यमान आमदार रणधीर भाऊ सावरकर ज्यांच्या एका फोनमुळे नॅशनल हायवे ऑथॉरिटीला ते फोन करू शकतात, एवढा मोठा अकोट-अकोला रस्ता दुरुस्त करू शकतात, काम करू शकतात, 9 वर्षात रस्ता कंप्लीट करू शकतात, पूर्ण करू शकतात. अशा विद्यमान आमदाराचा हा मतदारसंघ असूनसुद्धा, स्वतःचा मतदारसंघ असूनसुद्धा आज रोजी ते हा जो एक गावाचा पूल आहे, दिनोळा मरोळा जोडणारा महत्त्वाचा पूल आहे, हा पूलसुद्धा ते दुरुस्त करू शकले नाहीत. कॉन्ट्रॅक्टरला ताकीद देऊ शकले नाही. कॉन्ट्रॅक्टरला ताकीद जर दिली असती तर आपल्या अकोला जिल्ह्यात नितीन गडकरी साहेबांनी जो ऐतिहासिक रस्ता बनवलेला आहे, 72 तासात 50 किलोमीटरचा रस्ता ऐतिहासिक बनवला आहे, ज्याचा वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड झालेला आहे, अशा ठिकाणी, अशा जिल्ह्यात विद्यमान आमदार, भाजपचे विद्यमान आमदार त्यांच्या एका फोनमुळे 72 तास का 10 तासात हा पूल होऊ शकतो जर त्यांनी मनात आणलं तर. परंतु एवढी निष्क्रियता, एवढा हा कशासाठी सुरू आहे खटाटोप की या मरोळा दिनोळा गावातल्या लोकांनी त्यांना मतदान केलं नाही, केलं असेल, अशा कोणत्या प्रकारचा वचपा या लोकांवर ते काढत आहेत, हे एक आश्चर्याची गोष्ट आहे. तरी आपण एक दुसरे शेतकरी आहेत. आपलं नाव दादा?
शिवशंकर धानोरकर.
शिवशंकर धानोरकर आपल्यासोबत आहेत. आपली शेती कुठे आहे?
शेती तिकडे आमची कुठं आहे भागात आहे.
या गावातून जे मरोडा गावातून जे मुलं येतात शिकायला, तर त्या मुलांना दुसरा पर्याय आहे का?
हो, ते दुसरा पर्याय नाही.
या पुलाशिवाय
हा, दुसरा पर्यायच नाही. नाही नाही हाच रस्ता आहे ना.
येण्या जाण्याचा हाच एकच
हे आहेत धानोरकर. या पुलामुळे मरोडा गावातील जे विद्यार्थी इथं शिक्षणासाठी येतात, छत्रपती विद्यालयामध्ये येतात, त्यांचं शिक्षणच बंद पडलेलं आहे. शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम या पुलामुळे झालेलं आहे. इनडायरेक्ट या विद्यमान आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केलेलं आहे. या मुलांना जे शिक्षण आहे, ते शिक्षण हा आवश्यक असते, तो त्यांचा अधिकार आहे, तर त्यांना वंचित ठेवण्याचं काम इनडायरेक्ट
दवाखाने दवाखान्यात जाणे.
त्यांना आरोग्याच्या समस्या असल्या, इथं आरोग्य केंद्र आहे, PHC आहे. मरोडा गावातल्या सगळ्या पेशंटला इमर्जन्सी इथे रात्री बेरात्री यावं लागते, त्यांनासुद्धा खूप अडचणी होत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी विद्यमान आमदारांना दिसत नाहीत का, असा प्रश्न या गावकऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. आणि अशा अनेक समस्या या लोकांना जाणवत आहे. म्हणून विद्यमान आमदारांनी तात्काळ दखल घेऊन या सगळ्या समस्येचं तात्काळ निराकरण करायला पाहिजे होतं. 4 महिने 5 महिने उन्हाळा होता, उन्हाळ्यात ह्या पुलाचं काम अपेक्षित असते, होणे अपेक्षित असते, परंतु पावसाळा सुरू झाला, पावसाळा होऊन 1 महिना झाला, परंतु अजूनही या अर्धवट पुलाचं काम कंप्लीट करू शकले नाही. कॉन्ट्रॅक्टरला कोणत्याही प्रकारचं वचक राहिलेलं नाही. विद्यमान आमदार का दुर्लक्ष करत आहेत असा या गावकऱ्यांचा संतप्त सवाल आहे. अजून आपल्यासोबत एक गावकरी आहेत, त्यांचं आपण प्रतिक्रिया घेऊया.
नाव सांग फक्त.
तुमचं नाव सांगा.
कैलास खंडारे.
कैलास खंडारे.
तुमची शेती कुठे आहे?
शेती नाही, ते तिकडे आहे.
शेती. ठीक आहे. इथे या पुलामुळे आपल्याला काही त्रास होतात ते?
त्रास होत आहे, भयंकर त्रास.
खूप त्रास होते. मुलं
जाणाऱ्याले सगळं सगळ्या आणि सकाळपासून संध्याकाळ म्हणजे परेशान होतात लोक.
सकाळपासून जातात.
मजूर वर्ग वगैरे तुम्हाला मजुरी
मजुराला खूप तकलीफ आहे तिकडे. शेती आहे.
मजुरी जायले म्हणजे लय तकलीफ आहे ना मजुरासाठी.
तिकडून शेती आहे ना आमची.
आणि तिकून आम्हाला त्या याच्यातून नाल्या खोल्यातून पाणी जर आलं तर तिकडे म्हणजे 1-1.5 घंटा राहणं, टाईम पडला तर पाणी जास्त झालं तर यायची पंचायत घरी, स्वयंपाक करा की काय करा.
ठीक आहे. हे होते खंडारे साहेब, या दिनोडा गावातील एक मजूर वर्गातील गृहस्थ आहेत. त्यांनी त्यांच्या भावना आपल्यासमोर व्यक्त केलेल्या आहेत. सगळ्याच यांना, मजूर वर्ग असो, शेतकरी असो, विद्यार्थी असो, आरोग्य विभागाच्या समस्या असो, सगळ्यांना खूप मोठा एक मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. दोन छोटे गावं आहेत, मरोडा आणि दिनोडा. मरोडा गावातील माजी आमदार संजय गावंडे, ते सुद्धा ह्या गावचेच रहिवासी आहेत. माजी आमदारसुद्धा इथले होते. सध्या रणधीरभाऊ सावरकर या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत, परंतु कोणत्याही प्रकारची दखल त्यांनी या लोकांच्या भावनांची आजपर्यंत घेतली नाही. आता यापुढे सुद्धा ते घेतील का, असा अनेक प्रश्न आपल्यासमोर उपस्थित करत आहोत. धन्यवाद.